हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आयुष्यभर ते सगळ्यांची सेवा करतात. मग दोन आणि आठ चार वर्षापूर्वी आलेले लोक आहेत, ते जर येतील आणि सांगतील की इथे आमच्या आम्ही आमदार निवडून आणू, इथे आम्ही सरपंच करू, इथे आम्ही जिल्हा परिषदचे पदाधिकारी निवडून आणू, मग तुमची आमची किंमत काय राहील? मग आपण आयुष्यभर केलेला आयुष्यभर केलेला सेवेचा उपयोग काय? मग आपण त्यांनी त्यांनी दाखवायचं एक कोणीतरी विद्यार्थी आम्ही असा शिकवलाय, त्यांनी दाखवायचं कोणीतरी आम्ही पोलीस अधिकारी बनवलाय, कोण त्यांनी दाखवायचं आम्ही कोणीतरी व्हिडिओ बनवलाय. पण मी आपल्याला आव्हान करते की कोणीतरी पोलीस बनवलाय, व्हिडिओ बनवलाय. माझी स्वतःची संस्था आहे, माझ्या संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष जयवंत भाऊ देशमुख,
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
मनापासून विनंती करते की कोणाचं ऐकायचं आणि नाही ऐकायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की ही व्यासपीठावर बसलेली मंडळी आहेत, काही समोर बसलेली मंडळी आहेत, ही वर्षानुवर्ष आयुष्यभर लोकांची सेवा करतात, समाजसेवा करतात, पक्षाच्या माध्यमातून असतील, काही सामाजिक संघटनांच्या माध्यमातून असतील, आयुष्यभर ते सगळ्यांची सेवा करतात. मग दोन आणि आठ चार वर्षापूर्वी आलेले लोक आहेत, ते जर येतील आणि सांगतील की इथे आमच्या आम्ही आमदार निवडून आणू, इथे आम्ही सरपंच करू, इथे आम्ही जिल्हा परिषदचे पदाधिकारी निवडून आणू, मग तुमची आमची किंमत काय राहील? मग आपण आयुष्यभर केलेला आयुष्यभर केलेला सेवेचा उपयोग काय? मग आपण त्यांनी त्यांनी दाखवायचं एक कोणीतरी विद्यार्थी आम्ही असा शिकवलाय, त्यांनी दाखवायचं कोणीतरी आम्ही पोलीस अधिकारी बनवलाय, कोण त्यांनी दाखवायचं आम्ही कोणीतरी व्हिडिओ बनवलाय. पण मी आपल्याला आव्हान करते की कोणीतरी पोलीस बनवलाय, व्हिडिओ बनवलाय. माझी स्वतःची संस्था आहे, माझ्या संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष जयवंत भाऊ देशमुख आहेत, त्याच्या याच्यापूर्वी फाशी देशमुख साहेब होते आणि दादासाहेब खाडे होते. हे सगळे जेव्हा त्या या सगळ्यांनी जेव्हा ती संस्था सुरू केली, ती संस्था सुरू झाल्यानंतर या त्या जवळजवळ पंच्याऐंशी वर्ष त्या संस्थेला झालेत. आज पंच्याऐंशी वर्षामध्ये इतके विद्यार्थी शिकून गेलेत, याच्यात काय कोणीच अधिकारी झाले नाहीत का? आता मी तुम्हाला एक आत्ता आत्ताचं मी उदाहरण सांगते की मध्यंतरी मला नार्वेकर साहेब भेटले, एक जण माझी ओळख करून द्यायला लागला त्यांना का या शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटी या सचिव आहेत. तर नार्वेकर साहेब साहेबांनी सांगितलं, नाही नाही मी ओळखतो त्यांना, मी त्यांच्या शाळेचा विद्यार्थी आहे. म्हणजे नार्वेकर साहेब कलेक्टर होते, ते देखील माझ्या शाळेत शिकले होते. ह्याचा मला अभिमान आहे की माझ्या शाळेत देखील एवढ्या चांगल्या पद्धतीने विद्यार्थी शिकले. आता दोन वर्षापूर्वी येऊन, चार वर्षापूर्वी येऊन जर तुम्हाला सांगत असेल ना, तुम्ही फुलत फसत असाल तर खरोखर मला तुमच्याबद्दल खूप दुःख वाटतंय.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण दोन्हीही माजी आमदार माजी आमदार दोघांचंही आपण परीक्षण करून बघा. आम्ही मागच्या वेळेस काही कारणास्तव पांडुरंग बरोरा गेले तिकडे, पण त्यानंतर आम्ही दौलत दरोडांना घेतलं. आम्हाला वाटलं की शांत आहेत, कामसू माणूस दिसतोय म्हणून आम्ही त्यांना, कारण त्यांना आधीच शिवसेनेच्या लोकांनी तीन वेळा आमदार केला होता. म्हटलं एवढ्या वेळा आमदार झालेले आहेत म्हणजे नक्कीच कामाचा माणूस असेल, म्हणून आम्ही यावेळेस त्यावेळेस त्यांना घेतलं आणि आम्ही लोकांच्या समोर त्यांना आणलं. समोर आणल्यानंतर लोकांनी त्यांना भरघोस मताने निवडून देखील दिलं. पण सांगा बरं, कोणाचं समाधान झालं का त्याच्याने? आमच्या साध्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी मेहनत घेतली निवडणुकीमध्ये, त्याला निवडून आणण्याकरता मेहनत घेतली, तरी देखील त्यांना देखील त्यांनी विचारलं नाही. कितीतरी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असे आहेत की त्यांचा एवढा अपमान, आणि आमदार तर राहतेच बाजूला, त्यांचे पुत्र आहेत चिरंजीव, ते लोकांचा अपमान करतात, ते लोकांना गळपट्टीला पकडतात, काही लोकांच्या लोकांच्या हातातले कामाचे कागद हिसकून घेतात. इतकी हिंमत वाढली तुमची, काय चाललंय काय तुम्हाला? तुम्ही आमदार झालात म्हणजे काय तुम्ही सगळं तालुका विकत घेतला? हे चालून द्यायचं नाही आपल्याला. मला आपल्याला सांगायचंय की आपण बघताय पांडुरंग बरोरा सतत कामाचा माणूस आहे. तुम्ही बघितलंय की ज्या मागच्या वेळेस जरी ते पडले तरी देखील त्यांनी त्यांचं काम थांबवलं नाही. त्यांनी ज्या ज्या गोष्टी त्यांना या तालुक्यासाठी करायच्या आहेत, म्हणजे पाणी असू देत, आपला बसपोर्ट असू देत किंवा बाकी काही ज्या योजना आहेत त्या आणायच्या आहेत, त्याकरता ते सतत प्रयत्न करत राहिले, त्याला चालना देत राहिले, त्यांच्या मंजुरी घेतल्या ते त्याच्या मागे सतत लागले आणि त्यांनी ते काम करत राहिले. आपण बघितलं की मी मगाशी एका पुत्राचा विषय घेतला की त्या पुत्रा पुत्रा पुत्राने लोकांना कसं हिडीसपीड केली लोकांची, पण तुम्ही बघा पांडुरंग बरोरांचा चिरंजीव आहे, कुठे पुढे पुढे नाही, तुम्हाला आता सुद्धा दिसणार नाही पुढे पुढे मिरवताना, लोकांच्या पुढे पुढे मिरवणार नाही, लोकांच्या पुढे जाऊन मुद्दाम आवेरे अभिप्रायाने बोलणार नाही, एकदम शांत आणि संयमी मुलगा. पण आपण जर अशा माणसांना जर पुढे आणलं तर नक्कीच आपल्या तालुक्याचा विकास होईल असं मला वाटतंय. पांडुरंग बरोरांच्या वर आमच्या पवार साहेबांचा देखील विश्वास आहे, कारण पवार साहेबांनी बघितलं की बरोरा साहेब होते, बरोरा साहेबांचे चिरंजीव आहेत, त्यामुळे बरोरा साहेबांच्या चिरंजीवालाच परत जर संधी दिली आपण तर नक्कीच तालुक्याचा विकास होईल. आपण बघितलं की तालुक्यामध्ये किती प्रश्न आहेत, तालुक्यामध्ये पाणीचा प्रश्न आहे, तालुक्यामध्ये शेतीचा प्रश्न आहे, तालुक्यामधल्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आपण सगळ्यांनी बघितलं की आतापर्यंत सगळ्यांनी त्या लाडकी बहिणीचा उल्लेख केला. लाडकी बहिणीचा उल्लेख केल्यानंतर ती लाडकी बहीण पहिले सुरक्षित आहेत का नाही याच्याकडे शासन लक्ष देत आहे का? आपण बघितलं बदलापूरची घटना, आत्ताच ताजी घटना आहे. बदलापूरला एका छोट्या मुलीवर अत्याचार झाला. छोट्या मुलीवर अत्याचार झाल्यानंतर देशा राज्याचे गृहमंत्री त्यांचा फोटो बॅनरला लागतो बंदूक घेऊन.
काय केलं? काय काय दाखवता लोकांना, काय दाखवता तुम्ही? ही एक कुठली पद्धत आहे? ही ही संस्कृती आपल्या देशाची नाहीये. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा कम्युनिस्ट पक्ष असेल, या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांना आणि सर्व पक्षाच्या मतदार बंधूंना, भगिनींना मी सांगते की आपल्याला आपल्या विचाराचा, आपले विचार पुढे नेणारा, आपल्या तालुक्याचा विकास करणाऱ्या माणसाला आपल्याला निवडून द्यायचं आहे. पांडुरंग बरोडांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी वाजवणारा माणूस निशाणी आहे. आपली निशाणी दोन नंबरला आहे. आपल्याला माहिती आहे की आता तालुक्यामध्ये असं वातावरण तयार झालंय की घड्याळ निशाणी पवार साहेबांची निशाणी आणि घड्याळ निशाणीला मतदान करायचं असं सांगितलं जातंय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती की प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन प्रत्येक मतदाराला जाऊन भेटून सांगितलं पाहिजे की आपली निशाणी दोन नंबरला आहे, तुतारी वाजवणारा माणूस आहे. तुतारी लोकसभेच्या वेळेस तुतारी आपली गेलेलीच आहे लोकांपर्यंत, पण तरी देखील परत परत सांगायची गरज आहे, कारण त्या टायमाला कारण त्यावेळेला आपण लोकसभेच्या वेळेस जेव्हा आपण एक लोकांना प्रचाराच्या वेळेस भेटलो त्यावेळेस आपण तुतारी वाजवणारा माणूस सांगितलं, पण पण आता आपल्याला सांगायचं की तुतारी वाजवणारा माणूस, आपण बघितलं की निवडणूक जेव्हा जेव्हा जो दिवस आहे जीव निवडणुकीचा, आपण सर्वांनी लोकसभेला बाळ्यामामा म्हात्रेंना निवडून दिलं, आपण सर्वांनी भरघोस मताने मामांना निवडून दिलं, आपल्याला एक खासदार आपल्या हक्काचा मिळाला. आता आपल्याला खास हक्काचा खासदार मिळाला, त्याचबरोबर आपल्याला खासदार हक्काचा आमदार मिळाला पाहिजे की दोन्ही खासदार आणि आमदार मिळून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या विभागामध्ये चांगला विकास होईल असं मला वाटतंय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.